हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत डीप नेक ब्लाऊजची कटिंग. तर छातीचा साईज आहे इथं एकोणचाळीस इंच आणि कमरेचा साईज आहे इथं तीस इंच. तर हे अस्तरचा कपडा घेतला आहे मी इथे, जे की आहे ऐंशी सेंटीमीटर. तर आपण याच्यावर सर्वात पहिले पाठीमागच्या भागाची कटिंग करणार आहोत. तर हे बघा, डबल फोल्ड करून माझ्या साईडला मी फोल्डिंग साईड घेतली आहे. ते उंची तेरा इंच आहे, तर मी इथे चौदा इंचावर माप टाकलं आहे. तर हे बघा, आपण काय होते, शोल्डर उतरण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो खूपच येतो. तर इथे शोल्डर कमी घेऊन सुद्धा शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करा. ते बघा, शोल्डरचं माप मी ते सव्वा पाच इंच घेतले आहे, पण इथे आर्मोलचं माप मी इथे पाव सव्वा सहा इंच घेतले आहे. तर इथे सव्वा सहा इंच का घेतले आहे, कारण की बेसिकमध्ये आपण काय करतो, जेवढं शोल्डर घेतलं त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढून aramol घेतो. तर तसं नाही करायचं, कारण की शोल्डरमध्ये आपल्या कमी असला तरी गळा तयार झाल्यानंतर ते पसरणार आहे, पण आर्मोलमध्ये आपल्याला कमी असल्यावर तो टाईट होऊन आपल्याला aramol वर चढत नाही आणि शोल्डर उतरते. तर त्यासाठी इथे आर्मोलची साईज आपल्याला कमी नाही करायची, वाढवूनच घ्यायची आहे, जेवढं आपलं aramol आहे तेवढं. तर इथे मी सव्वा सहा इंच घेतले आहे आणि जो deep neck आहे तर आपण शोल्डर कमी घेतले आहे. तर काय होते, आपला जो पाठीचा बॅक साईड आहे तो आपल्याला टाईट होऊन आपल्याला ओढल्या खेचल्या जातो जेव्हा आता गळा तयार झाल्याच्या नंतर. तर त्यासाठी काय करायचे, ते क्रॉस इन क्रॉस घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागच्या आर्मोलला, फक्त अर्धा इंच क्रॉसमध्ये घेऊन येते पाठीमागच्या आर्मोलचा सव्वा एक इंचावर शेप देऊन घ्यायचा आहे. आता इथे गळा रुंदी मी ती अडीच इंच घेतली आहे बघा, आणि पाठीमागच्या जो गळ्याची खालच्या साईडची पट्टी आहे तयार त्यांना सव्वा तीन इंच पाहिजे आहे, तर मी चार इंचावर मार्किंग केलं आहे आणि गळ्याची उंची इथे दहा इंच आलेली आहे. आणि खालच्या साईडला मी गळ्याची रुंदी तीन इंचावर घेतली आहे आणि गळ्याचा बॉक्स तयार घेतला आहे. आणि हे बघा, आता अधिक एक गोष्ट, जो deep neck ब्लाऊज असतो त्याच्यामध्ये तर इथे आपल्याला जेवढा पण आपला गळा असेल तेवढा गळ्यापासून क्रॉसमध्ये मोजून घ्यायचा आहे. ही नवीन ट्रिक्स मी इंस्टावर बघितली आहे आणि मी ही वाप वापरलीसुद्धा आहे, तर त्याचा खूप चांगला फायदा आहे. तर हे बघा, अर्धा इंच आपला एक्स्ट्रा आलेला आहे. ते फक्त बॅक साईडचं आपण जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस करायचं आहे. ते बघा, अर्धा इंच इथे एक्स्ट्रा आलेला आहे, जे की आपलं नंतर तयार झाल्याच्या नंतर साईडला त्याचा झोल येतो फिटिंगच्या साईडला, तर तो येऊ नये म्हणून आपल्याला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. ते बघा, आता गोल गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. तर ह्या दोन तीन छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण कटिंग करतावेळी किंवा कटिंगच जर चुकली तर फिटिंग नक्कीच चुकणार, त्यात काही शेक नाही. तर तुम्ही कटिंगमध्ये थोडासा बदल करून बघा या पद्धतीने.
तर हे बघा, जे एक्स्ट्राचं आहे ते ते कट नाही केलं मी, आपल्याला समोरच्या भागावर ठेवूनच कट करायचं आहे, कारण समोरच्या भागामध्ये आपल्याला कमी नाही होणार. तर आता इथे मी अस्तरचा कपडा कमी होता कमी होता म्हणजे आपल्याला पुरणार नाही कटोरी वाढून वगैरे घ्यायला, तर मी समोरचा भाग इथे पेपरवर कटिंग करत आहे. तर जो पाठीमागचा भाग आहे तो इथे ठेवून घेतला आहे मी जसा आहे तसाच. इथे पहिले मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जसं आहे तसाच इथे पहिले मार्किंग करून घ्यायचं. तर गळ्याची रुंदीसुद्धा इथे मार्किंग करून घेतली आहे अडीच इंच. तर सगळ्यात पहिले आपल्याला इथे काय करायचं आहे, शोल्डरचं माप घ्यायचं आहे, म्हणजे आपला शोल्डरचा आणि आर्मोलचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे समोरचा आर्मोलचा शेप देण्यासाठी. तर सव्वा पाच इंच शोल्डर आणि सव्वा सहा इंच आर्मोलचा शेप देऊन घेतला आहे. इथे बघा बॉक्स तयार करून घेतला आहे. आणि समोरच्या आर्मोलसाठी सुद्धा मी सव्वा एक इंचाचा शेप देत आहे. या पद्धतीने इथे समोरचा आर्मोलचा शेप देऊन घ्यायचा आहे.
तर आता इथे गळ्याची रुंदी अडीच इंचच राहील आणि गळ्याची उंची इथे समोरच्या सहा इंच आहे. मी इथे पाऊण इंच एक्स्ट्रा घेतला आहे, मी इथे पावणे सात इंच घेतला आहे, कारण पाव इंच आपण पायपिंग वगैरे करतो त्याच्यामध्ये ओढण्यात कमी होतो, त्यामुळे मी इथे पाऊण इंच एक्स्ट्रा घेतला आहे. शोल्डरपासून साडेपाच इंचावर मार्किंग केले आहे आणि इथे कटोरीसाठी आपल्याला शेप देण्यासाठी मार्किंग करून घ्यायचे आहे. गोल शेप देऊन घेतला आहे गळ्याचा या प्रकारे बघा. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे, जे की क्रॉसपट्टी आहे हुकच्या साईडला इथे पावणे तीन इंच राहील आणि फिटिंगच्या साईडला सव्वा दोन इंच. तर सव्वा दोन इंचावर पहिले मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे एक इंच जे पाठीमागच्या भागाला आपण टक्ससाठी वाढवून घेतलं होतं ते इथे कमी करून घ्यायचं आहे
समोरच्या भागाला, कारण की समोरच्या भागाला आपण कोणताही टक्स देणार नाही. तर सव्वा दोन इंचाचं इथे मार्किंग करून घ्यायचं. फिटिंगच्या साईडला सुद्धा क्रॉसपट्टीसाठी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि नंतर जो आपण पाव अर्धा इंच वाढवून घेतलं होतं वरच्या साईडला तिथे क्रॉसमध्ये शेप द्यायचा आहे आपल्याला क्रॉसपट्टीसाठी. आता कटोरीचं माप इथे मी सहा इंचावर घेत आहे आणि आर्मोलच्या साईडला इथे सव्वा दोन इंचावर माप टाकत आहे बघा. आणि आपल्याला कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आता जसे आपण मार्किंग केलं आहे तसेच कट करून घ्यायचे आहे, यामध्ये कुठेही वाढून नाही घ्यायचं आपल्याला. तर बघा जसं मार्किंग केलं आहे तसंच इथे कट करून घ्यायचं आहे.
तर आपल्याला बघा आता काय करायचं आहे, इथे समोरचा भाग तयार झाल्याच्या नंतर इथे ह्या जो पार्ट आहे समोरचा आपला क्रॉसमध्ये आपल्याला अर्धा इंच इथे कमी करून घ्यायचा आहे. जे फिटिंगच्या साईडला आपला आर्मोलच्या खाली झोल येतो ना, त्यासाठी आपल्याला इथे अर्धा इंच कमी करून घ्यायचा आहे. तर हे कमी केल्याने आपल्याला फिटिंगच्या साईडला झोल नाही येणार आणि एकदम व्यवस्थित फिटिंग बसेल आपली. तर हे क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आपल्याला. तर आता आपल्याला साईडला जो एक्स्ट्रा पेपर आहे त्याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर पहिले जसं आहे तशीच आपल्याला ठेवून मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग झाल्याच्या नंतर आपल्याला जे आयहुकाची साईड आहे त्या साईडला आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचे आहे. तर हे एक इंच सगळ्यांसाठी सेम आहे, पण जे फिटिंगच्या साईडला आहे ते आपण छातीनुसार बदलत असते, कारण की जास्त कमी जास्त साईजनुसार होऊ शकते. तर इथे मी सव्वा एक इंच वाढवून घेतला आहे. हे बघा साडेआठ इंच आला आहे, तर साडेआठ इंचाचं मध्य सव्वा चार इंचावर मार्किंग केलं आहे. खालच्या साईडला ए सव्वा एक इंच आणि तिर तिरकसमध्ये जोडून घेतले आहे क्रॉसपट्टीसाठी, सॉरी कटोरीसाठी. इथे दोन्ही साईडला पाव पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि आपल्याला या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपली कटोरी तयार होते. तर हे बघा या पद्धतीने आपली कटोरी छान वाढून झाली आहे. तर हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला, जशी मार्किंग केली आहे तशीच. हे बघा आपले जे पार्ट तयार झाले आहे ते आपल्याला अस्तरवर ठेवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे कपड्याच्या कपड्यानुसार बरोबर ठेवून, जेणेकरून आपला कापड पुरला पाहिजे व्यवस्थित. तर इथे मी हा जो समोरचा पार्ट तयार झालेला आहे तो इथे ठेवून घेतला आहे आणि मार्किंग बरोबर करून घ्यायची आपल्याला न काळजीने, कारण की मार्किंगमध्ये थोडंसंही पाव इंच एक्स्ट्रा दोन लाईन एक लाईन जरी वाढली तरी ते नंतर फिटिंगमध्ये आपल्या बिघडून जाते. तर व्यवस्थित आपल्याला जेवढं आहे तेवढंच काटोकाट मार्किंग करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सर्व पार्ट कटिंग करून घेते.
बघा आता इथे बाहीसाठी बाहीची कटिंग करायची आहे आपल्याला. तर बाहीसाठी मी इथे छातीचा चौथा भाग वापरते घडीसाठी, जो की पावणे दहा इंच आहे. पण मी इथे बघा पावणे दहा इंच एक लाईन कमीच आहे. तर इथे बाहीची उंची जी आहे ती साडेचार इंच आहे, तर साडेपाच इंचावर मार्किंग करायचं. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल. तर इथे प साडेपाच इंचावर मार्किंग करून ओढून घ्यायचं आहे लाईन सरळ. आणि जो आपला बाहीचा शेप द्यायचा असतो आपल्याला कॅप हाईट, तर तीन इंचावर मार्किंग केला आहे मी. आणि जो आर्मोलचा राऊंड आहे आपला आठ इंच, तर आठ इंचावर मार्किंग करून बाहीचा शेप देऊन घेतला आहे. बघा आपला दंड घेर आहे सहा इंच, तर सहा इंचावर मार्किंग करायचं आहे. शिलाईसाठी जे आपण एक्स्ट्रा दीड इंच सोडला आहे ते आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे बाही कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. मधात आपल्याला कट द्यायचा आहे सेंटरला. ते बघा आपल्याला दोन पा भाग घ्यायचे आहे बाहीचे आणि अर्धा ते पाऊण इंच आपल्याला मागे ओढून ठेवायचे आहे दोन पार्ट दोन पार्टवर. आणि जो साईडला तयार होतो आपला शेप तो इथे कट करून घ्यायचा आहे एक्स्ट्राचा. हे समोरच्या भागाला शेप देण्याची खूपच सोपी पद्धत आहे. कोणती बाही असो मग या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आणि क्रॉसमध्ये मार्किंग करून ठेवायचं आहे की समोरचा भाग आहे म्हणून.
आता इथे क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे आपल्याला. तर क्रॉसपट्टी जशी आहे तशी ठेवून घ्यायची आहे बरोबर. आणि वरच्या साईडला आपल्याला इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे, जे की आपण अस्तर जोडणार आहोत तर त्यासाठी शिलाईमध्ये जाईन आपलं अर्धा इंच. तर वरच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी इथे वरच्या साईडला अर्धा इंच वाढवून घेत आहे आणि या पद्धतीने आपले सर्वच भाग तयार करून झाले आहे. तर आपल्याला आता जो मेन आपला कापड आहे त्याच्यावर हे भाग ठेवून घ्यायचे आहे आणि कट करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, सर्व पार्ट आपले कटिंग करून झालेले आहे. तर या पद्धतीने आपल्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने एक वेळा एक एखादा blouse cutting करून बघा आणि तर तुम्हाला फिटिंगमध्ये कसा येईल ते नक्की त्या एखादा तरी ट्राय करून बघा या पद्धतीने. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. मी रोज व्हिडिओ अपलोड करते, तर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.